नमस्कार, मी विक्रमसिंह परबत, संपादक एस एन पी न्यूज. आज आपण कुर्डुवाडीमधील माळी गल्ली इथं आलेलो आहोत. इथली परिस्थिती तुम्ही जरा बघा, गटारीची परिस्थिती इथली काय, जरा गटारीची परिस्थिती दाखवा इथली. ह्या गटारी इतक्या तुंबलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या ओपन ओपन आहेत. इथं का इथं चिकुनगुनिया, हा डासांचे वगैरे आजार का लोकांना होणार नाहीत? इथली इलेक्ट्रिसिटीची हा पोल बघा, ह्याच्यावरती वेल चढलेला आहे. कधीही एकमेकाला ते तारा चिटकून इथे शॉर्ट सर्किट होऊ शकतो. इथं बारकी मुलं वगैरे खेळतात, इथली लाईट जाऊ शकते, नागरिकांच्या जीविताला इथं धोका आहे. तर नागरिक राहतायत कसं नेमकं मला हे समजत नाही. इथं हा ही तुंबलेली गट्टी, ही गटार इथं हे बघा, ही इथं गटार दिसते आपल्याला आणि ही झाली ही गटार इथं गायब. नेमकं आपण कुठं राहतोय हे समजेना. बघा इथं माळी गल्लीमध्ये आपण आलोय. हे इथं दाखवा, हे जे आळ्या आळ्या कशाला म्हणतो ना, पाण्यातल्या मच्छरांच्या आळ्या, एकदा बघा डोळ्याने. ह्या अशा आळ्या आहेत आणि ह्याच आळ्या इथल्या लोकांच्या घरामध्ये जातात, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न इथे निर्माण होतोय. काय करतंय प्रशासन नक्की? आता ह्या गटारीतल्या आळ्या बघा, हे वळवळ करताना आम्हाला शूटिंग काढताना सुद्धा त्रास होतोय. इतकं तर नागरिक राहतायत बिचारे, त्यांना किती त्रास होत असेल. इथल्या काही स्थानिक महिलांशी आपण या संदर्भात बोलूया. काय नेमकी अडचण तुमची?
वारंवार सांगितलं तरी गटरी काढा येत नाही ती. लाईटीचं प्रॉब्लेम आहे, गटरीचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम. आम्ही वर्ष झालं कंप्लीट पाणी घाण पाणी पितो, गटरीतलं पाणी येते.
हम्म.
किती वारंवार तक्रारी दिल्या तरी सध्या त्यांनी मान्यता काय केलेली नाही. इथं आलेच नाही ते बघायला.
हम्म, हम्म.
चार पाच अर्ज दिलेले आहे ती गटरी बाबतीत, पाण्या बाबतीत, परत अं, लाईटीवर.
हम्म.
ही जी गटर झाली ना,
हम्म.
अं, भुयारी गटरी झाली तेव्हापासून आम्हाला घाण पाणीच येते गटरीतलं, गटरीतलं पाणी.
बर. हा हा हा. ते किती किती दिवसापासून हे सगळं चालू आहे?
दो सहा महिने झाले सर, अजिबात काही हे करत नाही ती.
हम्म.
गटरी उंदरं तेवढे सगळ्या घराची पाक हे झाली.
हम्म.
रस्ते अ, उकलून ठेवले ते सुद्धा नीट करायला येत नाही ती, कर्मचारी येत नाहीत, काही स्वच्छता ठेवत नाही सर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला काय?
एक तर पहिल्यांदा कचरा गाडीचा प्रॉब्लेम आहे, नळाचा आहे.
हम्म.
पंधरा मिनिटं पाणी असं आमचं खाली जातं, एवढं घाण वास येतो की ते पिण्यालायक पण नाहीये.
हम्म. हम्म.
आणि गटरीचं बघताल तर अर्ज दिले, कॉल केले तर उचलत नाहीयेत, घेत नाहीयेत.
हम्म.
मग कसं करायचंय आम्ही?
हम्म.
पाणी दहा
आ
हम्म.
पंधरा मिनिटं असंच वाया घालवावं लागतं आणि परत पाणी भरत नाही.
सगळं खाली जातं पाणी आमचं.
पंधरा मिनिटं वाया का घालावं लागतंय पण?
घाण पाणी येतंय
कारण घाण पाणी येतं,
घाण पाणी येत आहे आधी.
गटरीतलं,
घाण पाणी
बर.
गटरीतलंच पाणी येतंय सगळं.
येतं अक्षरशः फेस येतो पाण्यात.
काही पाणी स्वच्छता नाही सर.
बारीक बारीक जंतू
हा, आणि
हां.
जंतू येते, बारीक बारीक जंतू यातनं
वास वास
फेस
तयार होत,
मारते गटरीतल्या.
येतो अक्षरशः पाण्याला फेस,
वास येतोय, फेस
बापरे.
सगळं घाण वास येतो.
येतोय, घाण वास येते.
आम्ही स्टोअर करून पण त्यांना
लाईटीचा प्रॉब्लेम
लाईट तर महिना झाला लाईट नाही
दाखवलं पण काही फरक पडत
मग काय
इथं,
नाहीये त्यांना.
बाटल्या भरून
हां.
बाटल्या भरून दाखवलं.
दाखवलं.
महिना झाला लाईट नाही.
बर.
पलीकडल्या बाजूला आमच्याकडे तर वर्ष झालं, कम्प्लीट
हा,
हा,
वर्ष झालं.
सर,
आणि गटरी साफ नाहीये,
हां हां.
सहा सहा महिने वर्ष वर्ष
झाड नाही ना,
स्वच्छता नाहीये, काहीच नाही.
झाडाला येत नाही सर.
लाईटचा प्रॉब्लेम आता महिना झाला इथली लाईट गेली, संपूर्ण
कशालाच नाही.
हम्म.
अंधारात आहे, इथली पण नाहीये, कोणी येत नाहीये, किती तक्रार केली तरी.
आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल म्हणलं तर
मग काय, हे काय
हम्म.
लाईटचा तर लय महिना झालं,
तक्रारी दिले ते सगळे तक्रारी
हम्म.
सर सर
कोण एवढं दिवस.
हम्म हम्म हम्म.
अर्ज केलं तरी अर्ज दखल करत नाही ते.
अर्ज करून
हा,
हम्म.
कसली दखल घेत नाही ती, मग काय करायचं नेमकं?
मग स्वच्छताच, मग कर्मचारी तर काय लाज
आणि
आणि कचरा गाडी जाऊन द्या, हात गाडी तरी निदान
आणि साहेब बघा कलर.
हम्म.
इथपर्यंत यावी, जेणेकरून
पाणी पाणी नुसतं
हम्म.
आठ आठ दिवस कचरा गाडी पण नाही येते इकडं.
पहिल्यांदा गटरीतलंच येतंय आणि परत आम्हाला चांगलं पाणी येतंय.
रोडचा प्रॉब्लेम
हम्म.
गटरीतलंच पहिलं पाणी येतंय.
भरपूर, हा गटरीच पाणी येतं पहिल्यांदा.
हम्म.
उशी उंदर खूप झालं सर.
आम्ही आज काही वेळापूर्वी आम्ही गावातून जात असताना प्रांताधिकारी कार्यालयासमोर नगरपालिकेतले काही अ, कर्मचारी आम्हाला दिसले. आम्ही थांबून विचारलं काय करताय, तर ते अ, जंतुनाशक किंवा सॉरी गवताची आपली तणनाशक फवारणीसाठी त्यांना बोलवलं होतं. त्यासाठी स्वतः ओ एस त्यांचे आपले आरोग्य निरीक्षक हे स्वतः तिथं गेलेले होते. परंतु ह्या नागरिकांनी मला वाटतं अकरा आठ म्हणजे ब- अ, अर्ज देऊन पण जवळपास आता एक महिना अ, होत आलाय, तर इथंही त्यांनी तीच मागणी केलेली आहे की साफसफाई करावी, गटारी काढावी, गाळ उचलावा, तसेच जंतुनाशक फवारणी करावी. तरी सुद्धा इथं अजून कुणीही आलेलं नाही. इतकं निगरगट्ट हे प्रशासन झालेलं आहे.